एवढा आम्हाला की आजपासून की कधी मंत्री आमच्या तालमीत का नाही म्हणजे आले नाहीत, मात्र उपमुख्यमंत्री आणि ते बी अजितदादा येऊन गेलेत, ते एक लय मोठं समाधान आहे आणि तिने आमची विचारपूस केली.
निधी मंजूर झालाय किंवा हे काय, त्यात काय काय डेव्हलप होणार तालमी?
त्यात म्हणजे मागलं बांधकाम आहे आणि समोरचा आता जो आमचा जुना शाहू महाराजांचा आखाडा आहे त्याला ते पत्र बित्र बदलून सगळं ते वेगळा निधी आहे, बांधकामाचा वेगळा आहे.
नेता असं पहिल्यांदाच इथं.
आता ह्याच्या आधी केसरकर साहेब एकदा येऊन गेलते आणि आता उपमुख्यमंत्री तरी म्हणजे पहिल्यांदाच अजितदादा आलेत आमच्याकडे.
या अजितदादांनी भेट दिलेली आहे, काय बोलणं झालं, काय तुमची काय अपेक्षा होती, काय सांगा?
आमच्या अपेक्षा फक्त आमच्या तालीम दुरुस्त व्हावी एवढीच होती, कारण की आम्हाला खूप म्हणजे अडचण येते की प्रॅक्टिस करण्यासाठी मॅटची सोय थोडीशी आम्हाला नव्हती किंवा आखाड्यातली आम्हाला झोपण्याची सोय, टॉयलेटची सोय आम्हाला जास्त करून नव्हती. आज आमच्या तालमीत अजितदादांनी भेट देऊन आम्हाला एक खरंच दिलासा दिला आहे की आमची तालीम परत दुरुस्त होऊ शकते. आणि आज गंगावेश तालीम Kolhapur मध्ये एका तालमीला अजितदादा भेट देतात, म्हणजे आज सगळ्या Kolhapurकरांना आणि Kolhapur आतल्या सगळ्या तालमीशींना आज ही आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्या राज्याचा उपमुख्यमंत्री आपल्या Kolhapur आत येऊन आपल्या तालमीची पाहणी करून जातात. आणि आज आमच्या गंगावेश तालमीतच नव्हं तर आपल्या Kolhapur आत जेवढे सगळ्या तालमी आहेत तेवढ्या सगळ्या तालमींचा अजितदादा स्वतः त्यांनी नाव काढलं की मोतीबाग, न्यू मोतीबाग, शाहू आखाडा ही सगळ्या तालमीचं नाव काढलं त्यांनी. आणि आमच्या तालमीत त्यांनी स्वतः पाहणी करून आमच्या छोट्या छोट्या मुलांना शाळेलाही जातो कसं जातो हे विचारून घेतलं.
ठीक आहे.
पहिलीच वेळ आहे आणि आजपुत्र आम्हाला ही दिलासा कुणीही दिलेला नव्हता आमच्या तालमीला किंवा आमच्या वस्तादांना. तर आज आम्हाला अजितदादांनी आम्हाला आज दिलासा दिला आणि आम्हाला सगळ्यांना बरं वाटतं, आमचे वस्तादांना बरं वाटतं की आमच्या तालमीसाठी आज नवीन नवीन काहीतरी घडून येतं या.
तालमीच्या आता सुरुवातीला.